नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि आता आपण सासवड शहरातील मतदारांच्या, नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. मी आता आहे सासवड शहरातील पालखी तळ या ठिकाणी. सासवडचं पालखी तळ ग्रामीण भागातील नगरपरिषदेमधील महाराष्ट्रात ओपन जिम असा या पालखी तळावरील ओपन जिमचा उल्लेख आहे. स्वर्गीय सहकार महर्षी चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनातून, संकल्पनेतून हे ग्रामीण भागातलं सर्वात पहिलं ओपन जिम उभं राहिलं आहे असं सांगितलं जातं आहे. एकंदरीत काय की हे जे पालखी तळ आहे या ठिकाणी सासवड शहरातील आबालवृद्धांपासून सर्व नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण हे सर्व या ठिकाणी व्यायामासाठी, फिरण्यासाठी येत असतात. तर आता माझ्यासोबत जे आहेत तर हा आहे दे धक्का ग्रुप आणि माझ्या पाठीमागे तुम्ही जे बघताय ते पिंपळ वृक्ष आहे, त्याला पिंपळ कट्टा हे नाव दे धक्का ग्रुपने दिलेलं आहे. आणि हा जो पिंपळ वृक्ष आहे हा सहकार महर्षी स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या हस्ते याचं वृक्षारोपण केलेलं आहे. एकंदरीत काय की हा जो दे धक्का ग्रुप आहे या ठिकाणी सासवड शहरातील सर्वच प्रभागातील विविध जे 11 प्रभाग आहेत त्यातील सर्व नागरिक हे एकत्र आलेले असतात आणि हे रोज सकाळी या ठिकाणी योगा आणि व्यायाम करत असतात, या ठिकाणी फिरत असतात. तर ओव्हरऑल सर्व जो सासवड शहराचा जो अभ्यास यांचा असतो आणि यांची जी मतं आहे ती आपण आता जाणून घेणार आहोत. पूर्ण दे धक्का ग्रुप आहे, तर आपण एक एक प्रश्न घेऊया आणि एक एक प्रश्नाच्या बद्दल प्रत्येक नागरिकाचं किंवा हे जे मतदार आहेत यांचं मत काय. तर सर्वात पहिला जो प्रश्न घेतोय आपण तर तो आहे की आता निवडणूकचा रणसंग्राम रंगलेला आहे, तर भावी नगराध्यक्ष हा यंदा देखील जनतेतून निवडून दिला जाणार आहे आणि हे जे या ठिकाणी मतदार आहे त्यांच्या प्रभागाचा नगरसेवक, एकंदरीत काय की त्यांना भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक कसा हवा आहे, तर काय एकंदरीत तुमच्या मनातलं भावी नगराध्यक्ष आणि तुमच्या प्रभागाचा नगरसेवक कसा हवा आहे?
नगराध्यक्षांनी सर्व सासवड शहरामधील सर्वांच्या परिचित असा चेहरा असावा, काम करणारा कामसू असावा की जेणेकरून याचा खेळखंडोबा होणार नाही. आणि नगरसेवक जे ते नागरिक सुज्ञ रीतीने निवडून देतील, त्यांना वाटतं ते आत्ता त्यांना चान्स आहे. कसा असावा म्हणण्यापेक्षा कसं दिला पाहिजे यात आम्ही ठरवू. त्याच्यामुळे ते नगरसेवक कार्यक्षमता असणारच. आणि त्याचबरोबर बाकीचे त्यांचे सहकारी, त्यांनी केलेली कामं, पाठीमागचा असणारा अनुभव सगळ्यात महत्त्वाचा आहे नगराध्यक्षाला सुद्धा आणि नगरसेवकाला सुद्धा. इथून मागचे असलेले अनुभव आणि इथून पुढं काय विजन आहे त्याचं, ते महत्त्वाचं आहे. ते त्यांचं आता निवडणूक आत्ताची सुरू झाली, ते सांगतील, बघू आता कसं कसं होतं ते, त्यांचं म्हणणं सुद्धा मांडता येईल.
याचं काय एक मनात तुमच्या काय संकल्पना येतील किंवा तुमचं आपलं प्रत्येकाचं एक मत असतं की भावी नगराध्यक्ष असा हवाय, नगरसेवक असा हवाय, तुम्हाला काय वाटतं?
नगराध्यक्ष हा स्वतःच्या विचाराचा असावा. पहिली गोष्ट, कोणाचा ऐकणारा होयबा असा नसावा. त्याला म्हणजे त्याला काम करता आलं पाहिजे, तो हुशार असावा तो, आणि त्याला ते नगरपालिकेचं जे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतील असाच नगराध्यक्ष आपल्याला असावा. नगरसेवक जो काम करतोय आपल्या देतोय, आपले जो गटाराचे कामं करतो किंवा अजून काही नळाची कामं करतो, असा म्हणजे आपल्यातला असाच नगरसेवक असावा आपल्या ह्याच्यामध्ये, तरच नगरपालिका चांगली चालेल आणि आपल्याला म्हणजे त्याचा आउटपुट चांगला दिसेल पुढं 5 वर्षात.
किती नंबर प्रभागमध्ये मतदान आहे तुमचं?
माझं 9 नंबरमध्ये येतं.
9 नंबरमध्ये आहे. तर कसा असावा तुमचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक?
<clears throat> माझा प्रभाग नंबर 7 आहे. मी राहतोय 10 नंबरमध्ये, म्हणजे इथं हडकोत राहतो, पण नाव माझं 7 नंबरमध्ये.
बर बर, म्हणजे यावेळेला जे मतदार याद्यांचा गोंधळ झाला त्याच्यामध्ये मतदान तिकडे गेलं.
ते पूर्वीपासून तिकडंच मतदार आहे माझं, मतदार तिथंच आहे.
बर बर, जुनं मतदान तुमचं तिकडे.
हा हा
बर, मग आता तुम्ही 7 नंबरसाठी मतदान करणार आहात, 7 नंबर प्रभाग.
हो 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 हो
काय कसा असं वाटतंय की नगरसेवक आणि नगराध्यक्ष?
आहे. अगदी गुरुवांनी सांगितलं ते अगदी बरोबर आहे की कुणाच्या दबावाखाली किंवा कोणत्या पक्षाकडून पक्षाचं ऐकून मतदान करणारा किंवा काम करणारा नको आहे, स्वतःच्या ह्यानी काम करणारा असा माणूस पाहिजे उमेदवार म्हणून.
बर बर,
आणि अध्यक्ष सुद्धा तसाच पाहिजे, कुठेही पक्षीय दृष्टिकोन नको आहे कुठल्या पाहिजे, अशा पद्धतीचं असेल त्यांनाच मतदान करणार.
11 नंबरचा प्रभाग आहे आणि नगराध्यक्ष हा अनुभवी, ते सासवडची नाळ असणारे असावा.
बर
आणि दुसरी गोष्ट, मला नगराध्यक्ष व्हायचं म्हणजे माझ्याकडे 5 CR आहेत, मी 10 CR घालू शकतो असला नगराध्यक्ष नसावा.
बर,
त्याचं काम करण्याची कॅपॅसिटी असावं. माझ्याकडे पैसे आहेत म्हणून मला नगराध्यक्ष करा किंवा मी पैसे खर्च करील असला नगराध्यक्ष नसावा.
सीआरच्या गप्पा नको आहेत.
CRच्या गप्पा नकोत किंवा CR मी 10 CR घालवील, 12 CR घालवील असं नको.
बर,
त्याला कामच करायला पाहिजे. किंवा मी पैशावर निवडून आलो किंवा CRवर निवडून आलो असं त्याची भावना त्याची तयार नसावी. त्याची सासवडची नाळ असावी किंवा ज्या शासनाच्या स्कीमा आहेत त्या स्कीमा आणण्याची त्याची कॅपॅसिटी असावी. काय असला नगराध्यक्ष असावा. आणि नगरसेवक की जो ॲक्टिव्ह, कायमचा ॲक्टिव्ह असेल असा नगरसेवक असावा आणि नगराध्यक्ष पण तसंच असावं.
आमचं मतदान आहे. नगराध्यक्ष किंवा नगरसेवक हा रबरी शिक्का नसावा, त्याचं स्वतःचं असं मत असावं. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वांना सामावून घेण्याची त्याच्यामध्ये क्षमता पाहिजे, लोकांचं म्हणणं ऐकून घेण्याची त्याच्याकडे कॅपॅसिटी पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या प्रभागामध्ये तो फिरतं पाहिजे. जसं चांगले नगरसेवक हे प्रत्येकाचे इथे जाऊन एक जरी कंप्लेंट आपण केली तर ते पटकन त्याच दिवशी त्याचा निपटारा करायचे. म्हणजे असे नगरसेवक पाहिजे, कामसू नगरसेवक पाहिजेत. नुसते रबरी शिक्के नकोत. जागा अडवणारे नगरसेवक तर नकोच नको,
जागा अडवणारे नगरसेवकच नको आहेत.
नकोच. हां.
नगराध्यक्ष कसा असं वाटतंय आणि तुमचा जो 6 नंबर प्रभाग आहे याचा नगरसेवक कसा असावा असं वाटतंय?
नगरसेवक हा स्वतःचे लाभ मिळवण्यासाठी नसावा, फक्त हारतुरे घेणारा आणि स्वतःचे काय कुठं ते स्कीम वगैरे असतील त्या त्या फक्त सॉल्व करायच्या याच्यापुरताच आणि जनतेचे प्रश्न सोडून द्यायचे वाऱ्यावर साडे. नगरसेवक हा स्थानिक असावा आणि नगराध्यक्षसुद्धा ह्या गावठाणातला गावातला असावा, जेणेकरून बाहेरचा अजिबात नसावा. तर इथले प्रश्न त्याला समजतात आणि त्यांनी निपटारा होऊ शकतो सर्व प्रश्नांचा.
क्रमांक 11मध्ये माझं मतदान आहे. सासवडचा नगराध्यक्ष हा आपली सासवड नगरपालिका ही क वर्ग नगरपालिकेमध्ये येते आणि त्या नगरपालिकेला उत्पन्न हे फरक घरपट्टी आणि पाणीपट्टीच आहे आणि एवढ्या याच्यावरती काही विकास होऊ शकत नाही. तर नगराध्यक्ष असा असावा की केंद्र सरकार राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी आणून वेगवेगळ्या शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचून राबवणारा असावा आणि त्याला सर्वसाधारण सगळ्यांनी साथ देणारे नगरसेवक असावेत असं सर्वसाधारणपणाचं मत आहे. त्याचप्रमाणे सासवडचा जो वेगवेगळे विभाग आहेत त्या विभागाचा संतुलित बॅलन्सिंग असा विकास होणारा नगरसेवक आणि नगराध्यक्ष असावा असं सर्वसामान्यांची अपेक्षा आहे.
कसा असावा नगरसेवक आणि नगराध्यक्ष?
एकतर ही प्रक्रिया जवळजवळ मागे 5-10 वर्षापासून नव्हतीच, त्यामुळं अनेक कामं आणि अनेक लोक उत्साही आहेत, परंतु काही पैशावर आहेत, काही कामावर आहेत. तुम्ही ऐकताय जाता लोक सांगताय, काम तर करावंच लागतं. आणि अलीकडच्या युगामध्ये काय झालं आहे की मोनोपलीसारखं असा भाग झाला आहे की कायमस्वरूपीच एखादा इतरांना संधीसुद्धा काही काहींना मिळत नाही, चांगली माणसंसुद्धा काही काही पैशामुळं खाली राहतात. तर जेणेकरून काम बी करावं लोकांच्या सहकार्य, जसं ते म्हटले तसं जेणेकरून तळागाळापासून मोठ्यापर्यंत किंवा हे पालखी मैदान हे आता हे इथला विकास, तसंच गिरमी आळी, बोरावकी आळी, बरोबर ना, हा जो विकास आहे तो विकास राहतो, हा विकास होतो आणि तो विकास राहतो. तिथली स्वच्छता इथली स्वच्छता यामध्ये फरक आहे, तो त्यांनी पाहावा. आणि जेणेकरून नगराध्यक्षांनी सुद्धा की पक्षधारा धरली तर त्याच्यामुळे ह्यांनी सांगितलं तसंच की पक्ष धरून चालणार नाही, तुम्हाला सर्वांच्या करता करावं लागेल, सर्वांच्या करता उभं राहावं लागेल आणि तळागाळाकरता उभं राहावं असंच पाहिजे, जेणेकरून कोणी येऊ द्या, फक्त पैसे देऊन किंवा असा करून असा येऊ नये, एवढंच या निमित्ताने सांगावंसं वाटतं.
टेक्निकली साऊंड असणारे नगरसेवक असतील तरच ह्या सासवडची चांगली डेव्हलपमेंट होईल, अन्यथा विमानतळाचा डीपी तयार होते, विमानतळाचं डीपी तयार झाल्यानंतर त्यांची पद्धत केंद्र, त्यांची डेव्हलपमेंट केंद्र सरकारच्या पद्धतीने होईल आणि सासवड शहर बकाल राहील, म्हणजे याला किंमतच नाही ना, आपण आहे तशाच अवस्थेत राहू. एवढंच सांगणं की चांगले मुख्याधिकारी, चांगले टेक्निकली साऊंड असणारे नगरसेवक असतील तरच सासवड, अन्यथा नाही.
नगराध्यक्ष सासवड नगर परिषदेचा असा असावा आणि तुमचा जो प्रभाग आहे त्या प्रभागातील नगरसेवक कसा असावा, काय तुम्हाला वाटतं?
आमचा प्रभाग आहे 6 नंबर.
आणि आमच्या आता मित्रांनी सांगितलं, गुरुवांनी, गुरुसरांनी, त्यांचं माझे त्यांना पूर्ण अनुमत आहे. त्यांनी जे विचार मांडले तेच माझे विचार आहेत.
काय काय?
म्हणजे नगरसेवक हा स्वतःच्या विचाराचा असावा, कोणाच्या दबावाखाली काम करणारा नसावा. आणि नगराध्यक्ष जे आहेत, जे होणार आहेत, त्यांनी सुद्धा जे कोणी जाईल तक्रार घेऊन किरकोळ, त्याची दखल घेणारे असावे त्यांनी आणि योग्य ती कारवाई त्यांनी करावी, त्यांनी तक्रार निवारण करावं, असं नगराध्यक्ष असावं.